वंचित बहुजन आघाडीचा दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा जाहीरनामा हा आज आम्ही असणारा प्रसिद्ध करत आहोत. या जाहीरनाम्याबरोबरच अकोला लोकसभा मतदारसंघातील या मतदारसंघातलाही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करत आहोत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात आहे अशी परिस्थिती आहे. या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ता ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे, एन आर सी आणि सी ए ए हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. दाखवल्या जात आहे की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जात आहे, परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होतं आणि आत्ताच्या भाषेमध्ये बी जे एन टी असं ज्याला म्हणतो, विमुक्त आणि नोमॅडिक ट्राईब्स आपण म्हणतो, त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे. आणि त्याचं कारण की ब्रिटिशाने या सगळ्यांना गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्या कालावधीमध्ये नेमली आणि जसं रशियामध्ये कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स होते तशाच पद्धतीने यांचे कॅम्प्स उभे उभे करण्यात आले आणि या कॅम्प्समध्ये त्यांना ठेवण्यात आलं. त्या काळी त्यांना सात वाजता बाहेर पडण्याची मुभा होती आणि सूर्योदयाच्या अगोदर त्यांना असणारं त्या कॅम्पमध्ये यायचं होतं. वीस टक्के जनता ही त्या कॅम्पमध्ये होती. एटीन एटी नाईन पासून त्यांचा गाव कुठे आहे हे त्यांच्या पाचव्या, सहाव्या, सातव्या पिढीला माहीत नाही, त्याचं रेकॉर्डही कुठे नाही अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे रेकॉर्ड नसल्यामुळे हा इफेक्ट होण्याचा क्लास आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हे इथल्या हिंदू मतदारांना फसवतोय की एन आर सी आणि सी ए हे मुसलमानाच्या विरोधात आहेत, पण प्रत्यक्षात ते असणारं वीस टक्के हिंदू समाजाच्या विरोधात आहे अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं याच्यातलं असणारं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे कंत्राटी कामगार जो आहे त्याला अठ्ठावन्न वर्षाचा वय होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही, हा एक धोरणात्मक निर्णय आम्ही त्या ठिकाणी असताना घेतलेला आहे. शेतकऱ्याच्या संदर्भातलं जे आहे हमी भावाचा कायदा हा केला जाईल आणि ह्या हमी भावाच्या कायद्याचं जो कोणी उल्लंघन करेल त्याला फायनान्शियल पेनल्टी बरोबरच क्रिमिनल पेनल्टी सुद्धा असेल अशी परिस्थिती आहे. तिसरं याच्यातलं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे शिक्षणासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हा परदेशामध्ये जातो आणि अर्थव्यवस्थेवरती ते एका प्रकारचा बोजा आहे, ड्रेन आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय. शिक्षण हे जे खाजगी करून शिक्षण महर्षींनी कैदी केलेलं आहे ते या शिक्षणाच्या धोरणाला कैदेतून मुक्तता देत शिक्षण सरकार आणि पब्लिक इन्स्टिट्यूशन याचं संमिश्रण भूमिका त्या ठिकाणी घेतल्या जाईल. केंद्रामध्ये शिक्षणावरती फक्त तीन टक्के तरतूद आहे, राज्यामध्ये पाच टक्के तरतूद आहे. शिक्षण हे असताना सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट आहे असं मी यंगर जनरेशनमधलं इन्व्हेस्टमेंट आहे आणि म्हणून ते नऊ टक्क्यापर्यंत घेऊन जाण्याचं आम्ही आश्वासन आमच्या असणाऱ्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे.